होईल गणपतीचं दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन हे आपल्या मराठीच बांधवांना नाही पण आज देशामध्ये नाही जगामध्ये सगळीकडेच बाप्पाचा आनंद आणि सेवा दहा दिवस हे खूप आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठीच असते आणि हा खूप मोठा उत्सव आज फक्त महाराष्ट्रात नसून सगळ्याच समाजांना एकत्र करून साजरा करणारा एक असा सुंदर महोत्सव हा आहे आणि त्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही पुण्यामध्ये जे सगळे मानाचे गणपती आहेत आणि खडक आणि माझ्याही ज्या भागाची मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या संपूर्ण भागात दर्शन घेण्याचा एक आनंद उत्सव म्हणून आज आम्ही सगळे केली सुख शांती भारताला आणि जगाला सुख शांती आणि समृद्धी आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय तुम्ही आझाद मैदानात काल गेला होता मुंबईत विरोध करण्याचा प्रयत्न केला पवार अरे ठीक आहे इतना तो हा बनताय ना आता एवढं मोठं आंदोलन असताना युवा मुलं असतात त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे त्यामुळे एखाद्या मुलांच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय तुमची चर्चा झाली चर्चा मध्ये चर्चा म्हणजे काल मी जेव्हा गेले तेव्हा ते पाटलांना खूपच थकवाई आला होता त्याच्यामुळे ते आराम करत होते थोडक्यात चर्चा झाली मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतील प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आहे आंदोलकांसाठी हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण जे असेल जे काय असेल शेतकरी आज कोण पेरू पाठवतोय हो कोण कोळ केळी पाठवतोय हो अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे पण माझी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता तिथली शौचालय त्याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे कारण काही खूप महत्वाचं आहे एकीकडे पाऊस प्रचंड आहे गैरसोय आंदोलकांची होते काही ठिकाणी लाईट रात्री लावायची गरज आहे अशा काही गोष्टी आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली सरकारने घेण्या विरोधकांच्याच भूमिका सरकारला हव्या आहेत त्यामुळं आणि वेळोवेळी पवार साहेबांना प्रसिद्ध निर्माण केले होता की मला हीच गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे अडीचशे ना त्यांचे खासदार म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडे वळतो हे म्हणजे खमाल आहे बाबा पंधरा वर्षामध्ये जे आहे ते आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालाय ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस इतका तीव्र नव्हता बेरोजगारी वाढली आणि मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे त्यामुळे हा प्रश्न आता केंद्राने सोडवावा आणि त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा सर असं वाटतं सलग वाजता नाही अकरा वर्ष गल्ली पासून दिल्लीपर्यंत सलग अकरा वर्ष त्यांचं सरकार आहे माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की दोन हजार अठरा साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण असेंब्ली मध्ये केलेलं आहे ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते त्या भाषणात बोलले तो व्हिडिओ तुम्ही मी तर पाहिलाच काल बऱ्याच लोकांनी मला पाठवला तो माध्यमांनी पाहिला असेल आज ते सत्तेमध्ये आहे त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे कि जे सोल्युशन दोन हजार अठरा मध्ये माननीय देवेंद्रजींनी जे असेंब्ली मध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत त्यांच्याकडून शरद पवारांवर एक केलेला आहे की असताना पवारांनी ही आरक्षण मर्यादा का वाढवली नाही एकनाथ शिंदेने पहिल्या आंदोलनाचं श्रेय घेतलं आंदोलन मिटवलं आरक्षण दिलं असं माझ्या एकनाथ शिंदे आता शरद पवारांनी का दिलं नाही असा प्रश्न विचारला लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे गंमत मला एवढीच गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सध्यामध्ये ज्यांचे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत म्हणजे जे, जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून आहे ही गंमत आहे म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं लो पाहिजे की अडीचशे त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा त्यांना शरद पवार सांगतात सारंगी पटना आंदोलन आता सरकारच्या आणि सारंगी पटनाच्या सुद्धा हाताच्या घरात चालू आता आंदोलन जे आहेत ना शेअर मार्केटचे बिल्डिंग मध्ये मा घुसले शेअर बाजारात रोडवरती हाताच्या हाता बाहेर मी कधीच म्हणणार हे जबाबदार कोण आहे ह्याला ह्याला जबाबदार आताच तत्कालीन सरकार आहे सरकारला धरंगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता असं नाहीये की आज आज अनाऊन्स आणि लगेच ते पोचलेले आंदोलन होणारे सगळ्यांना अनेक महिने माहिती होत काय परिस्थिती आहे अभ्यासाला साठी वेळ दिला होता माझं म्हणणं आहे चर्चा करा मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते पुन्हा एकदा आज करते पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्व पक्षीय बैठक बोलवा सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू होते ते तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती कॅबिनेट नोट बनवा अर्जंट कॅबिनेट मीटिंग बोलवा कॅबिनेट मध्ये ते पास करा असेंब्ली बोलवा असेंब्ली मध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून मत... काय प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना मार्ग काढलाच होता त्यांची काय लाईन होती वेन देर इज अ विल मी त्यांना कोट करते माझा कोट नाही वेन देर इज अ विल देर इज अ वे वेन देर इज नो वे देर इज रिपोर्ट आणि काय गुड एक अँड कमिटी हे मी नाही बोललेले हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनलवरही दाखवलेली बातमी त्याच्यामुळे माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता त्याची अंमलबजावणी लोकांनी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे अडीचशे आमदार तुमचे आहेत तीनशे खासदार तुमचे आहेत तुम्ही टॉक योगेश कदम राज्यमंत्री आहेत ना त्यांनी फक्त केले की ज्यांनी आंदोलनाला रसद आहे त्या सगळ्यांची यादी तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे हो आता लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला मलाही कळू दे मला प्रत्येक मराठी माणसाला भारतीय माणसाला इच्छा आहे ना की बाबा कोण रसद पुरवतोय कळू दे ना देशाला तू दर पाणी का पाणी एक आणि दुसरी गोष्ट की या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे बीड मध्ये एका तरुणाने आत्महत्या केली मराठा आरक्षण त्याला जबाबदार हे सर, तत्कालीन सरकार आहे सामाजिक केर निर्माण आहेत असे आरोप देवेंद्र फडणवीसांवर होत आहेत मात्र ते म्हणतात सामाजिक केर निर्माण करणं आमच्या तत्वात बसत नाही राजकारण प्रश्न म्हणूनच ऑल पार्टी मिटिंग बोलवा ना मग किती दिवस झाले एक आठवड्यापूर्वी सगळ्यांनाच माहिती होत हे येणार आहेत सगळे मुंबईला आहे वादळ ते वादळ येणार होते सगळ्यांना माहिती होतं ना मग माहिती असताना मग मा जर त्यांना राजकारण करायचं नव्हतं जर त्यांना कुणाची गैरसोय करायची नव्हती तर मग त्यांनी ऑल पार्टी मीटिंग असेंब्ली मी तुम्हाला प्रोसेस सांगतेय तातडीने कॅबिनेट बोलवा कॅबिनेट नोट तयार करा कॅबिनेट मध्ये पास करा त्याच्यानंतर असेंब्ली बोलवा तातडीने असेंब्ली मध्ये पास करा अंमलबजावणी करा आणि जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करायचं असेल तर दिल्लीला पाठवा सात आठ सात आठ तारखेला सगळे आठ नऊ तारखेला बीजेपीचे सकट सगळे खासदार दिल्लीत आहेत कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करायचं आहे तर स्पेशल सेशन बोलवा महिला आरक्षणासाठी बोलवलं आम्ही गेला ना सरकार सरकारने काय तसं असं ना राज्यमंत्री पंकज भोईर भोईल पवार सत्य असला असताना मराठा समोर साठी काय केलं त्यांना मी पत्र पाठवीन त्याच कदाचित त्यांचा अभ्यासात कुठेतरी कदाचित तपशील फील्ड ठरले असं वाटतं की नाही नुसतं ग्रह का आता घटला सरकार फेल ठरलं नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही हे ब्हा बघा लाल दिवा प्रायव्हेट प्लेन हेलिकॉप्टर या सगळ्या सोयी इंस्टाग्राम वरचे त्यांचे फिल्म्स हे सगळे काय फक्त फोटोसाठी नसतात जबाबदारी जेव्हा घ्यायची असेल सर सकट सगळ्या सरकारची जबाबदारी सरकार येईल महिला पत्रकारांना सुद्धा बाकी पत्रकारांना त्रास दिला जातोय त्यांच्या ओढाकांमध्ये होते आणि जरांगे पाटलांना त्यांनी लेटर देखील दिले की आमच्यासोबत असेल आंदोलकांना आवरा माझे दोन ह्याचे भाग आहेत एक तर मला वाटतं जरांगे पाटलांनी कालच त्याच्यावर स्टेटमेंट केलेला आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की महाराष्ट्राचं सरकार लॉ अँड ऑर्डर करते काय हा पण प्रश्न येतोच ना म्हणजे मग सुरक्षितता द्यायला महाराष्ट्र सरकार कमी पडतंय का हे मान्य केलं पाहिजे मग हे सरकार हटवा जर सरकारला चालवता येत नसेल आणि लोकांना सुरक्षित ठेवत नसेल आमच्या महिलांना जर हे सरकार प्रोटेक्शन देऊ शकत नसेल तर मग सरकार काय करते पोलीस यंत्रणा काय करते पोलीस यंत्रणा आहे ना सगळ्या बिचारे आमच्या पोलिसांच्या पण सगळ्या सुट्ट्या सरकारने केल्या पाहिजे ओनरशिप घेतली पाहिजे होम मिनिस्ट्रीने होम मिनिस्ट्री, हो मिनिस्ट्री काय करते त्यांचा इंटेलिजन्स काय करते इंटेलिजन्स फेलियर आहे या सरकारचा मग या सरकारने राजीनामा द्यावा झेपत नसेल तर काही केंद्र सरकारच्या सगळ्या घटनेत बदल करावा लागेल हा सगळ्यात महत्वाचा विषय आज चौथा दिवस आंदोलन सरकारची इच्छाशक्ती दिसत नाही का कारण शिक्षण मोठ्या प्रमाणात देवेंद्रजी काय म्हणाले होते इज अ विल आता काय चाललंय जे देवेंद्रजी दोन हजार अठरा मध्ये बोलले ते चाच होते तो ना तोच व्हिडिओ तुम्ही काढून बघाय सरकारमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे जरेगावला जातात उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यात बसता, मंत्रालयात बसतात एवढा मोठा जमाव आहे त्या जमाव आक्रमक होईल म्हणून कुठल्याच मंत्र्याची हिंमत नाही होत होतांशी चर्चा करण्याची कारण जरांगी आता तुम्ही, तुम्ही बघा ना काल मी गेले काल संध्याकाळी माझ्यानंतर आतापर्यंत कोण गेले तिथे कोण गेले का माझ्यानंतर मी काल तिथून निघाले अडीच तीन ला तीन आत्ता गिरी वाजले अकरा सरकारच्या तर्फे कोणीतरी गेलंय का तिकडे का नाही कोणी गेलेलं पोलीस यंत्रणा का नाही तिथे गेलेली पोलीस यंत्रणा काय करते है? सरकार काय करतेय अहो मंत्रालयाच्या दारापर्यंत तिथे सगळा गोंधळ पाहायला मिळाला आता आंदोलकांचा आंदोलन करणं अधिकार आहे हा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे पण मग त्यांची सोय काय तिथे बाथरूमचा रस्ता तुम्ही बघतला काल तुम्हाला तुमच्या जे तिथे रिपोर्टिंग करताय त्यांना विचारा अतिशय घाणेडात अस्वच्छ रस्ता आहे मग काल विनंती केली मी बीएमसी कमिशनरांना काल फोन करून विनंती केली ते स्वतः जातीने लक्ष घालतायत मी बीएमसी कमिशनरचे जाहीर मनपूर्वक आभार मानते की सरकार ऐकलं नसेल तरी काही अधिकारी अजून संवेदनशील आहेत महाराष्ट्र सरकार मध्ये हे आपलं भाग्य हे खरंच आपलं भाग्य कि ते लक्ष घालतायत या विषयांमध्ये कारण का सरकार काहीच करत नाहीये अहो मग चर्चेला बसा ना किती दिवस झाले का नाही महाराष्ट्र सरकार मधलं कोणी आंदोलकांशी बोलत आहे डायरेक्टली कोणीतरी गेलं पाहिजे पाठवा ना एक जण पाठवत नाहीये कोणी महाराष्ट्र सरकार मधला एक तरी व्यक्ती गेलाय का त्यांच्याशी बोलायला सत्तेमधले दोन चार आमदार गेले मला सळुंकी जी गेले त्यांना मी पाहिलं गेलेलं आणि हा नाही नाही सत्तेमधले सत्तेमधले जी गेले आणि एक दोन आमदार गेले सुरेश दास गेले पवारसाहेब जाणार असल्याच्या ता देखील चर्चा आहेत नाही कारण की तुम्ही ज्येष्ठ आहात तुम्ही जानते आहात तुम्ही जरा का या ही तुमाला नहीं। तुमाला नहीं ना... सगळ्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी भूमिका जायचं हो महाराष्ट्र सरकारचं फेलियर आहेच ना कारण का महाराष्ट्र सरकार कुणाशी चर्चाच करत नाहीये भुजबळ साहेबांनाही आज उतरावं लागतच आहे ना भुजबळ साहेब का उतराव लागतंय कारण का भुजबळ साहेब सरकारमध्येच आहेत पण त्यांना हे दुर्दैव आहे की इतक्या ज्येष्ठ मोठ्या नेत्याला आज न्यायासाठी उतरावं लागतंय भुजबळ साहेबांना कारण का सरकार कुणाच ऐकत नाहीये हे दुर्दैव आहे पूर्ण फेलियर आहे महाराष्ट्र सरकारचं एकीकडे गणपतीचा एवढा उत्सव चाललाय त्याच्यात केंद्राचे होम मिनिस्टर आले ते एवढं मोठं आंदोलन चाललंय प्रशासन काय करतेय महाराष्ट्र सरकारचं ह्या पंडित जवाहरलाल नेहरूंना ना ह्याच भारतीय जनता पक्षाने ह्याच नेत्यांनी जी नावं ठेवली ना त्याचा थोडासा इतिहास पहा जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू या देशाचे प्रधानमंत्री होते तेव्हा आपलं रशियाची नातं तेव्हा युएसएस आर होतं तुमचा जन्मही झाला नसेल तेव्हा युएसएस आर होत त्यावेळेस आणि आपलं चायना आता चायनाचं आणि आपलं नातं हे तुमच्या जन्माच्या आधीच्या गोष्टी आहेत पण भारताचं चायनाचं आणि यूएसएसआर आर तेव्हाचा आता रशिया मी लहान होता जन्माला आले पण नव्हतं तेव्हा ज्या जुन्या गोष्टी सांगते त्यावेळीस सगळं जे पंडित जवाहरलाल नेहरूंचं त्या वेळेस जिओ पॉलिटिक्स होतं तेच आज दिसतंय खरंय का नाही बॅक टू स्क्वेअर वन ज्या जवाहरलाल नेहरूंबद्दल हे काय काय बोलले आज त्यांचीच फॉरेन पॉलिसी आज पाहत ना हे सरकार मग सोयीप्रमाणे पंडितजींना नावं ठेवायची आणि पंडितजींनीच केलेली पॉलिसी आज ह्या भारतात दिसते आहे त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना सातत्याने अकरा वर्ष तुम्ही ज्या इंदिरा गांधींना नावं ठेवली ज्या राजीव गांधींना नावं ठेवली ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना नावं ठेवली आज म्हणजे सत्यमेव जयते आज तीच पॉलिसी इतक्या वर्षानंतर मोदी सरकारना तीच पॉलिसी आज दिसते तो फोटो बघा बोल खूप बोलका आहे तो फोटो पंडितजींचेच असे फोटो आहे आणि त्यानंतर आज मोदीजींचे